आनंद शोधताय? आनंद हा बाजारात मिळत नाही, कुठेही सापडत नाही. तो असतो सोबत, मनात, फक्त ओळखता व अनुभवता आला पाहिजे. मानवी जीवन हे सुख दुःखाने भरलेले आहे. सुख कमी आणि दुःखच जास्त पाहायला मिळते. म्हणतात ना, सुख जगा एवढे आणि दुःख डोंगरा एवढे. जगात कायमचा असा कोणीही सुखी नाही. सुख हे आणि सावली सारखे क्षणिक आहे. गरीब असो की श्रीमंत, आयुष्यात प्रत्येकाला सुख पाहिजे असते आणि दुःख नको असते. त्यामुळे आयुष्यभर माणसे सुखाच्या शोधात पळताना, धडपडताना दिसतात. कधी कधी आनंदाचे क्षण जवळ येतात आणि लगेच निसटून देखील जातात. मग दुःखाचे सावट पसरते. उदाहरण सांगायचं तर नोकरीची ऑर्डर हातात आल्यावर खूप आनंद होतो, पण कामावर रुजू होता येत नाही, कारण कुणीतरी स्टे ऑर्डर आणलेली असते. मग आनंद विसरून जातो. पण संयमाने न्याय मागणे हाच त्यावर उपाय आहे. आनंद मिळवायचा असेल तर नेहमी बहुजन हिताय, बहुजन सुखाय म्हणून आपण सत्कर्म करीत राहा. उत्तरांच्या आनंदात एकरूप होऊन जा. सर्वांशी मिळून मिसळून राहा. सर्वांच्या मदतीला धावून जा. कुशल कर्मातच आनंद समावलेला असतो. त्यामुळे शांत झोप लागेल. आपल्याला हातून कोणाचे नुकसान होऊ देऊ नका. शिलाचे पालन करीत राहा. यातूनच आनंदाची अनुभूती होत राहील. हाच तर बौद्ध जीवन मार्ग आहे. एकमेकांची उणे दुने काढायचा. मतभेद असणाऱ्या व्यक्तींच्या आपसात पटत नाही, पण अचानक काही कामानिमित्त किंवा कार्यक्रमानिमित्त एकत्र आले, मोकळेपणाने बोलायला लागले की मग मागच्या साऱ्या गोष्टींचा जणू विसर पडायला लागतो. एक दुसऱ्याची भरभरून स्तुती करायला लागतात. अशा वेळी दोघांच्याही चेहऱ्यावरील आनंद ओसंडून स्तुती व्हायला लागते. ज्यांनी ज्यांनी आपल्याला घडवले, मदत केली आहे, संकटात आपल्या पाठीशी उभे राहिलेले आहे, अशांना फक्त आठवा. मग बघा चेहरा आनंदाने खुलेल की नाही. आनंदाचे कंप उत्पन्न झाल्याशिवाय राहत नाही. पूर्वी सोबत अनुभवलेल्या आठवणी जणू प्रत्यक्ष दिसायला लागतात.
आनंद संचारायला लागतो. लहानपणापासून आई वडिलांनी मुलांना सांभाळले, शिकवले, मुलांची लग्न करून दिली, संपत्ती कमवून दिली, खूप खस्ता खाल्ला, पण त्यांच्या उतरत्या वयात घरातील कुणीही त्यांच्याशी चांगले बोलत नसतील, त्यांना चांगली वागणूक देत नसतील, अनावरपणात त्यांची शुश्रूषा काळजी घेत नसतील तर घरात आनंद कसा नांदणार हो? काही मुले आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवतात आणि तिकडे ठेवून ते मोकळे होतात आणि तिकडे फिरकत देखील नाही, पाहत देखील नाही. अशा वेळी त्या आई वडिलांना कसे वाटत असेल? पण कुणी जर त्यांच्याशीही आपुलकीने व प्रेमाने बोलत असतील, विचारपूस करत असतील, जिव्हाळा लावत असतील, त्यांना त्या आनंदाने ताण भूकही लागणार नाही हो. जेवून घ्या, औषध घ्या म्हणून कामावर जाताना व संध्याकाळी घरी आल्यावर बरे वाटते का, चला सोबत जेवूया, अशी मुलांनी व सुनांनी आई वडिलांशी, सासू सासऱ्यांशी प्रेमाने विचारपूस केली, काळजी घेतली तर त्यांच्या स्वतःच्या शारीरिक व मानसिक दुःखाचा विसर पडल्याशिवाय राहणार नाही व परिवारात आनंद पसरल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यांना हवे असतात फक्त प्रेमाचे गोड शब्द. त्या आशेवरच ते जगत असतात. त्यातूनच त्यांना आनंद जीवनात जगण्याची आणि उभारी मिळत असते. आई वडिलांना कष्टाने, प्रेमाने व मार्गदर्शनाने स्थैर्य व घरपण प्राप्त झालेले असते, हे विसरून कसे चालेल?